नमस्कार मित्रो, 17वा हप्ता या तारखेला येणार, तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे. 100% तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. 17व्या हप्त्याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया. PM किसानच्या ट्विटर हँडलवरती पाहू शकता, किसानों की समृद्धि में भागीदार बन रही है केंद्र सरकार. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी द्वारा PM किसान सम्मान निधि योजना की 17वीं किस्त का हस्तांतरण 18 जून 2024 रोजी वाराणसी उत्तर प्रदेश मधून होणार आहे. तारीख फिक्स झालेली आहे, तारीख पाहू शकता 18 जून 2024 रोजी 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे. 9.3 करोड़ किसानों को लगभग 20,000 करोड़ की राशि की जाएगी हस्तांतरित. मित्रांनो, खुश खबर आहे, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत पात्र आहात का? तर 18 जून रोजी तयार राहा, 2000 रुपये तुमच्या खात्यावरती येणार आहेत. ई ग्रामपंचायतला सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवरती प्लेलिस्ट बनवलेली आहे PM किसानची, ती पहा. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतोय कशा पद्धतीने पात्र लोकांची यादी पाहायची ती. आणि मित्रो, हा व्हिडिओ सर्व लोकांना शेअर करा. 17वी हप्ता कोणत्या दिवशी येणार आहे तर 18 जून रोजी. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवायचा होता. चॅनलला सबस्क्राईब करा. गावचं चॅनल आहे, ग्रामपंचायतीचं चॅनल आहे. धन्यवाद.